अलका.
तुमच्या हातात मोबाईल.
काय नंबर? हा, चालूच आहे. हा, हे काय?
मग वरिष्ठ मॅडम फोन उचलीत नाही की.
काय काटे का काय म्हणले ते?
हा, ते काय?
आणि ह्या मॅडमचं नाव काय?
ऐका की.
ह्या मॅडमचं नाव बी सांगा मला.
करे.
करे करे.
मॅडम आल्या म्हणायचं.
अलका करे.
मी सतीश जाधवर, बोरगाव. थांबा मॅडम, तुम्ही इथे कुठे चालले?
आहेत मॅडम, आहेत. हा, आहेत. हा.
नका जाऊ इकडे तिकडे.
हा, बोल. हा बाप्पा.
सतीश जाधवर. सध्या एवढं भयभीत वातावरण आहे परिसरामध्ये. एवढं असताना पाठीमागच्या 4 दिवसापूर्वी पण मी बिबट्या पाहिला होता, पण माझ्याकडे अजिबात प्रूफ नव्हता. तरी आज सध्या प्रूफ आहे. बाळासाहेब जाधवर, सुशेन जाधवर यांनी ऑलरेडी फोटो काढलेला आहे 10:30 10:45च्या टायमिंगला, 11 वाजून 3 मिनिटांनी साधारण. तर ते सगळ्या म्हणजे बोरगाव ग्रुपमध्ये सर्वसामान्य सगळ्या नागरिकांना ते कळवण्यात आलं. सगळे जागे आहेत आत्तापर्यंत, म्हणजे आत्ता काय टायमिंग झालेलं असेल त्या साधारण 1:30 वाजलेत. तर फक्त ह्यांना बोलवल्यानंतर एकतर आलेत उशिरा, हे वन विभागाची माणसं आले, ते आले दोन बॅटऱ्या, एका बॅटरी चार्जिंग नाही, एक ह्यांच्याकडे साहित्य सुद्धा नाही. हे शासनाची चुका का ह्यांच्या चुका हे काय आपल्याला माहीत नाही. आले ते दोन दोन काट्या आणले, त्या दोन काट्या आणि दोन बॅटऱ्या काय करणार आहे ती? आणि ह्यांच्या हा? हा, गाडीत आहेत काट्या. मला जेवढे दिसले, तुमच्यात काट्या असतील 50 असतील, पण तुमच्या हातात दोन काट्या दिसल्या मला. काय?
चार जण होते.
अहो, दोनच काट्या होत्या, पुन्हा तुम्ही घेतल्या असतील. मला दिसले तेवढ्या दोनच काट्या दिसल्या ते बघा.
बंदोबस्त.
पण बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी ह्यांना विनंती करतोय, तर ही फक्त म्हणते आमच्याकडे काय नाही आणि वरिष्ठाला बोला.
वरिष्ठांना बोल.
वरिष्ठ कोणते? काळे मॅडम काय
फोन करे करे.
काय काय करे?
हा,
अलका अलका कर.
करे मॅडम, अलका करे मॅडम कोण आहेत?
त्या
ते
ते फोन उचले तर
पण
तर बाई फोनच उचलीत नाहीत, 2 तास झालं. आणि ह्या मॅडमचं नाव काय मला काय माहित नाही, मी शेतकरी माणूस. हा, Pirzade madam, ह्यांचं बी काय असं एवढं काय खास म्हणजे आम्हाला इथं मदत झालेली नाही.
Pirzade madam.
तर ह्याच बिबट्याचा बंदोबस्त करावा. तर ह्यासाठी सगळ्या गावाच्या स्वाक्षरी घेऊन सरपंच आहेत, पोलीस पाटील आहेत, तर ह्यांच्या मार्फत आपण समजा आमदार असेल, खासदार असेल, वरी अजून पुढं कुठं जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाता येईल. पण ह्या अशी कुचकामी निकामी माणसं जरा आम्हाला थोडं भीतीचं वातावरण वाटायला लागलेलं आहे. ह्यांनी थोडं सक्रिय सहभाग दाखवायला पाहिजे.
सहभाग दाखवावा.
ट्रॅप लावा, लावून व्यवस्था.
हा ट्रॅप लावावा आणि बिबट्याचा बंदोबस्त करावा, पकडायचं नियोजन करावं, एवढं बोलतो मी.
त्याला पकडायचं नियोजन करावं.
आमच्या गावाच्या शेजारी हिंडत होता एक दिवस, आज आलाय आमच्या गावात.